वसंतदादाचं घराणं नाही आणि ज्या पद्धतीनं विशालला डावललं गेलं हे अगदी सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा म्हणतो ह्या लोकांना हाणलं पाहिजे.
चंद्रहार पाटलाला सांगलीतून बराचसा म्हणजे पाठिंबा मिळणार नाही.
तर अख्ख्या महाराष्ट्रात सांगलीचा पाटील कोण हे जर विचारलं तर वसंतदादा पाटील. सांगलीत दुसऱ्या कुठल्या पाटलाला कोण विचारत नाही. व सांगली कोणाची? वसंतदादांची.
तर विशाल पाटील पाटील की राखणार की?
ते उमेदवाराचं आम्हाला फार काय त्यांचं आम्हाला चिंता नाही कुणाचीच. विशाल पाटील असतील किंवा चंद्रहार असतील, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मत मागतोय आणि जनतेतून अतिशय आम्हाला चांगला प्रतिसाद आहे.
संजय काकांनी जिल्ह्यात काय कामच नाही.
नमस्कार, मी संदीप. स्वातंत्र्य महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण, त्यानंतर सलग 4 वेळा मुख्यमंत्री होणारे वसंतदादा पाटील यांचा वारसा लाभलेल्या सांगली लोकसभा मतदारसंघात आपण आहोत. सांगली जिल्ह्यातील सांगली लोकसभा मतदारसंघातील एकूण राजकीय परिस्थिती कशी आहे, येथील लढाई कशी आहे, 3 पाटील मैदानात आहेत, त्यामुळे पाटीलकी कोण राखणार हा मुख्य प्रश्न असणार आहे. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण या कार्यकर्त्यांकडनं, काही लोकांकडनं किंवा व्यावसायिकांकडनं जाणून घेणार आहोत. काय सांगाल, सांगलीत 3 पाटील मैदानात आहेत, कोण पाटीलकी राखणार?
हा, विशाल पाटील पाटील की राखणार की? हे काय ते काय दगडावर शिरक आहे.
कशी तयारी कशी?
आणि त्याचं असं आहे की गेली 2 ते 3 वर्ष झालं आज विशाल पाटील या खासदारकीच्या याच्यासाठी प्रयत्न करतोय आणि नुसता प्रयत्न आहे, वरच्या मंडळीने सुद्धा त्याला सांगितलं की यावेळेला तुला तिकीट 100% मिळणार आहे, तू कामाला लाग. आणि त्यालापासून तो काम करतोय, जनतेची जी जी काय कामं असतील ती सगळी कामं करताय. आणि शेवटी वसंतदादाचं घराणं नाही आहे आणि ज्या पद्धतीनं विशालला डावललं गेलं हे अगदी सामान्यातला सामान्य माणूस सुद्धा म्हणतो ह्या लोकांना हाणलं पाहिजे, कारण इतकी वाईट परिस्थिती ही चांगलं नाही आहे. वसंतदादाचं घर तुम्ही डावलताय म्हणजे काय समजताय तुम्ही स्वतःला? ज्या घरातनं आजपर्यंत तिकीट वाटली गेली, ज्या वसंतदादानं महाराष्ट्र राजकारण नव्हे अखिल भारतीय काँग्रेसचं सरचिटणीस असताना भारताचा सुद्धा कारभार केल्यासारखा केला. राजीव गांधी, इंदिरा गांधी या सगळ्या लोकांच्या बरोबर त्यांनी कारभार केला. दादांना खूप किंमत होती. आज सर्वसामान्य माणसाच्या मध्ये विशालला सुद्धा तीच प्रतिष्ठा प्राप्त झालेली आहे आणि निर्व्यसनी आहे. महत्वाचं म्हणजे त्याचं इंग्रजी, हिंदी, मराठी या भाषेवरती प्रभुत्व आहे. बँकिंग क्षेत्रामध्ये त्याचा अर्थकारणामध्ये अतिशय चांगला अभ्यास आहे आणि अशा माणसाला डावलताय, ज्याला बोलता येत नाही त्याचं तुम्ही त्या ठिकाणी कौतुक करताय. आणि जो एक अतिशय आजपर्यंत सुद्धा जे खासदार मिळाले, फक्त प्रतीक पाटील सोडून जे खासदार मिळाले ते थोडंसं न बोलणारे, मराठी त्यांना इंग्रजी न येणारे असे होते. पण विशाल हा खरंच विशाल आहे.
संजय काका पाटील 2 टर्म खासदार होते, प्रश्न सुटले का स्थानिक?
कुणी प्रश्न त्याला कुणी विचारलंच नाही हो. हा आमचा प्रश्न काम करणार नाही माहिती आहे. आणि काय सांगायचं या सांगलीकडं खरं सांगायचं तुम्हाला, आज गेली 25 वर्ष या सांगलीचं नुकसान झालं आहे. संभाजी पवार अण्णाला पाडलं. संभाजी पवारपासून जर का सांगलीची तुम्ही वातात बघितली तर जाणून बुजून दादा घराला तर एक दाबून ठेवायचंच, त्याच्याशिवाय सांगलीचा सुद्धा उत्कर्ष होता कामा नये. तुम्ही इस्लामपूरचा रस्ता खूप दिवसापासून बघत असशील, सांगली इस्लामपूर साधे साधे गावातले रस्ते सुद्धा होत आहेत, पण इस्लामपूरचा रस्ता ते सांगलीपर्यंतचा रस्ता, कारण सांगलीकडे कोणी येऊच नये ही या लोकांची धारणा आहे. पण हे काय लोक होऊन देणार नाहीत. आता ही इलेक्शन जनतेने हातात घेतलेलं आहे.
2014ला मोदी म्हटले होते सांगली करू चांगली, सांगली चांगली झाली का?
सांगली चांगली झाली नाही.
आता काय वाटतं यावर्षी काय कशी परिस्थिती आहे?
विशालदादा निवडून आले तर 100% यात हे होणार.
विशालदादांनी बंड केला, अख्ख्या महाराष्ट्रात चर्चा आहे.
देशात आहे, देशात आहे, अख्ख्या देशात आहे.
देशात आहे, देशातच चर्चा आहे, जोरदार चर्चा चालू आहे.
कशी तयारी कशी सुरू आहे?
आणि खरं म्हणजे तुम्ही या मीडियानं विशालला इतका उचलून धरला, तुमचं मानावं तेवढा आभार थोडा आहेत, कारण तुमच्यामुळं संपूर्ण विशाल देशाला माहीत झाला.
काय वाटतं काका, कशी परिस्थिती आहे? स्थानिक राजकारण कसं आहे?
स्थानिक राजकारण बघायला गेलं तर आता सध्या विशाल पाटलाचा पारडं जड झालेलं आहे, कारण संपूर्ण सांगलीकरांनी आणि सांगली जिल्ह्यातल्या लोकांनी विशाल पाटलाला आपल्या खांद्यावर घेतलेलं आहे आणि कुठल्याही परिस्थितीत त्याला खासदार करायचं हे आमचं ध्येय ठरलेलं आहे, असं सर्वांनी एकमुखी पाठिंबा त्यांना दिलेला आहे.
उद्धव ठाकरेंनी इथं येऊन अचानक उमेदवारी जाहीर केली चंद्रहार पाटलांची, त्याबाबत काय सांगाल?
ही उमेदवारी जाणून बुजून जाहीर केलेली आहे, का तर विशाल पाटलाला तिकीट मिळू नये हा त्याच्या मागचा उद्देश होता. त्यासाठी त्यांनी अगोदर ठरवूनच ते हा निर्णय घेतलेला आहे. त्यांना इथं येऊन सांगली जाहीर करणं म्हणजे काय आहे, का ज्या गाव कार्यकर्त्यांकडे हा
पाठिंबा आहे का सांगलीत उद्धव ठाकरेंना? चंद्रहार पाटलांना उद्धव ठाकरे गटाला पाठिंबा आहे का सांगलीत?
चंद्रहार पाटलाला सांगलीतून बराचसा म्हणजे पाठिंबा मिळणार नाही, का तर ते नौके आहेत, ते पैलवानगी करतात, चांगले उत्कृष्ट पैलवान आहेत, त्यांना आम्ही पैलवानगी म्हणून खांद्यावर घेतो, पण राजकारणात ते नौके आहेत. त्यांनी सामोपचार आता कार्यकर्त्यांनी जर काम केलं तर पुढच्या वेळेला नक्कीच त्यांना तिकीट मिळेल.
काय सांगाल तुम्ही, कशी परिस्थिती आहे?
आता आज अखेर बघितलं तर काँग्रेस पक्षाचे जे बंडखोरी केलेले उमेदवार आहेत विशाल दादा, हे यांचं पारडं आज जड झालेलं आहे. कारण ही विशाल दादांची उमेदवारी निवडणूक जनतेनंच हातात घेतलेली आहे. कारण आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरतो, आज सुद्धा रविवारचा बाजार असेल इतर शनिवारचा बाजार असेल, अशा बऱ्याच ठिकाणी फिरलो. जिल्ह्यातून खेडेगावातून आलेली लोक त्या प्रत्येकाने ठरवले की आम्ही ह्या वेळेला विशाललाच निवडून आणणार.
काय सांगाल?
एकतर सांगली जिल्ह्याच्या मतदारसंघाचा जर विचार केला तर विशालदादा निवडून येतील याला दोन कारण आहेत.
एकतर विशालदादा काँग्रेसमधनं लढणार हे गेली 5 वर्ष जवळजवळ गेल्या इलेक्शनपासून या इलेक्शनपर्यंत ते फिरत होते. जिल्हाभर त्यांनी फिरले, जिल्हाभराला वेळ दिलाय, लोकांना वेळ दिलाय, साध्या साध्या कार्यकर्त्याला वेळ दिलाय. त्यामुळे ते लढणारच आणि काँग्रेसचंच तिकीट त्यांना मिळणार हे जवळपास निश्चित असताना अतिशय पाताळ यंत्रणेपणानं षडयंत्र करून कटकारस्थानं करून त्यांचं तिकीट कापण्यात आलं. आणि तिकीट कापण्यात आल्यानंतर जिल्हाभर आज अशी एक परिस्थिती तयार झाली की जाणून बुजून दादा घराण्याला हे डावललं जातंय आणि हे डावललं जातं हे आत्ताच सिद्ध झाल्यानंतर लोक आता मागच्या इतिहासाचा ज्यावेळी विचार करत राहिली त्यावेळी अण्णांच्या पराभवापासून सगळ्या लिंक लागत गेली लोकांच्या डोळ्यासमोर. कारण लोकांना आजपर्यंत असं वाटत नव्हतं की हे कटकारस्थान केलं जातंय, लोकांना वाटत होतं की काय ठीक आहे, यांच्या चुका असतील, झालं असेल. पण आता ह्या वेळेला असं सिद्ध झालंय की बाबा हे कायमच कटकारस्थान करून यांना पाडण्यात येत आहे, कायमच कटकारस्थान करून यांना हे करण्यात येत आहे. आता तुम्ही मगाशी विचारलं की कोण पाटील जिंकेल, तर अख्ख्या महाराष्ट्रात सांगलीचा पाटील कोण हे जर विचारलं तर वसंतदादा पाटील. सांगलीत दुसऱ्या कुठल्या पाटलाला कोण विचारत नाही. व सांगली कोणाची? वसंतदादांची. मुळात दक्षिण सातारा हे ह्या मतदारसंघाला नाव असताना सांगली मतदारसंघ हे दादांनी ह्या सांगलीला नाव दिलं, गाव दिलं, काम दिलं. इथं आज साखर कारखान्यापासून हजारो कामगारांना नोकऱ्या दिल्या, ऊस उत्पादक शेतकरी घडवला, सिंचनाच्या सोयी केल्या, हे दादांचं काम आहे. पण ह्याच्या पुढे जाऊन सुद्धा विशालदादांना काम करण्याची संधीच मिळाली नाही. 2009 पासून विशालदादा कारखान्याचे चेअरमन झाल्यापासून आज अखेर त्यांचा प्रचंड काळ हा संघर्षाचा काळ गेलाय. आणि ह्या संघर्षाच्या काळातून ते तावून सोलापून पुढे जात असताना सुद्धा आता यांना कटकारस्थानानं तिकीट कापणं हे अतिशय चुकीचं होतं. त्याबद्दल एक जिल्हाभर काँग्रेस प्रेमींच्या मध्ये एक संतापाची लाट आहे आणि ह्या लाटेचं रूपांतर मतात होऊन विशालदादा सहज जिंकतील असं एक तर वाटतंय. आणि दुसरी बाजू अशी आहे की संजय काकांनी जिल्ह्यात काय कामच नाही. अख्ख्या मिरज तालुक्यात ह्या जो एवढा मोठा मिरज तालुका आहे, जवळपास 30% मतदान ह्या मिरज तालुक्यात आहे जिल्ह्याचं, तर ह्या मिरज तालुक्यात खासदारांनी दमडी सोय कुठे खर्च केल्या? तुम्ही स्वतः माध्यमांच्या प्रतिनिधींनी इथं जाऊन फिरून बघा की खासदार संजय काका पाटील यांच्या विकास निधीतून किती खर्च झालाय हे तुम्ही शोधलं पाहिजे. कुठं आता बोर्ड लावलेले असतात, आता झाकलेले असतील पण बोर्ड लावले असतात, डीबीडीसी ला यादी असत्या कोण किती काम केलं, कोणी किती पत्र दिले. तुम्ही मागच्या माध्यमातून कोणीतरी सर्वे केलाय की यांनी फक्त 13% निधी, त्यांना 5 कोटी निधी मिळतोय तर त्याचा 13% फक्त त्यांनी निधी खर्च केला, त्यांना स्वतःचा जो हक्काचा निधी होता तो पण खर्च करता आला नाही. ते गावचे विकास कामं, तालुक्याचे विकास, सांगली शहराचं काय महापालिकेत काम नाही. पूर आला, एवढ्या मोठ्या सांगलीकरांनी तोंड दिलं, त्यामध्ये काका कुठं दिसले, कुठं दिसले, कुठं काका कुठं? तुम्ही जतमध्ये जाऊन बघा, काम दाखवा. 5 महामार्ग केंद्र शासनाने केले, त्याचे श्रेय हे आता घेतात, त्याचा काही संबंधच नाही. एक तर ते महामार्ग कोणी जरी खासदार असले तर ते जाणारच होते. राज्यातला नॅशनल महामार्ग आहे तो, जो काही सांगलीमुळे आलेला नाही किंवा कोल्हापूरच्या खासदारांनी, कुठल्याही खासदारांनी आणलेला नसतोय. ते जिल्ह्याची, राज्याची, देशाचे विकास निधी आहे, त्यामध्ये यांनी श्रेय घेण्याचं काही कारण नाही. वेगळं काय केलं, काही उद्योग आणले का, विकास आणला का, वेगळं काय ह्यांच्या कल्पना आणल्या का, विमानतळ झालं का, गेल्या 10 वर्षात झालं काय, सांगलीत बदल काय आहे?
दाखवा की माध्यमांनी स्वतः जरी बघितलं तर लक्षात येईल काय बदल आहे. 2014ला जी सांगली होती तीच आज तुम्हाला बघायला मिळेल, त्यामध्ये काही बदल झालेला नाही, काही फरक पडलेला नाही. त्यामुळे ह्या सगळ्या कारणामुळे निश्चित आहे विजय.
मुळात खासदारांचं काम आहे एक रोजगार निर्माण करणे, मोठे उद्योग आणणे, कारण केंद्रात तुमचा संपर्क आहे. परंतु खासदारांनी कुठल्याही प्रकारचा उद्योग, कारण ड्रायपोर्ट असेल, त्याला लॉजिस्टिक पार्क झालं आणि इतर काय असेल, विमानतळाचा विषय, कारण विमानतळाचा विषय तर गाजला, ते कुणाला विकली गेली जागा, त्यामध्ये यांचे कोणाचे काय संबंध आले, ते पुन्हा रद्द झाले. म्हणजे कुठलंही मोठ्या प्रकारचं काम त्यांनी आणलेलं नाही. कारण देशातले अनेक विमानतळे विकसित होत असताना कोल्हापूरचं विमानतळ हे करू शकत नाही. हे जर जवळचे आहेत, सत्ताधारी पक्षाचे आहेत आणि कोणाकोणाच्या जवळचे आहेत म्हणून सांगतात ते सर्वांच्या वरच्या नेत्यांच्या, तर ते व्हायला पाहिजे होतं. ड्रायपोर्ट आपल्या ज्या बेदाण्यासाठी आणणार होते कवठे महांकाळ इथं, ते सुद्धा गेलेला, इथं आलेलं नाही. म्हणजे पूर्णपणे जी भाजपची नीती आहे, खोटं बोल आणि रेटून बोल, ह्या प्रकारचाच कारभार आहे. मोठ्या प्रकारच्या कुठल्याही योजना नाहीत. मगाशी आमच्या सरकारने सांगितल्यावर कुठलंही व्हिजन नाही आहे त्यांच्यापुढं. परंतु विशाल पाटील एक तरुण आहे, एक जगभर फिरलेला मनुष्य आहे. कारण ह्यासाठी फिरणारा पाहिजे, जग बघणारा मनुष्य पाहिजे. तुम्ही बाहेरच्या देशात गेला तर व्हिजन होते, दृष्टी होती. त्याप्रमाणे विशाल पाटलांच्याकडे एक दृष्टी आहे. कोरोना काळात त्यांनी जे आपले सॅनिटायझरचं उत्पादन करून मोफत वाटलेलं होतं त्यावेळी, बाकीच्या कारखान्यांनी पैसे घेतले परंतु त्यांनी सर्वांना मोफत वाटलं. वसंतदादा तिथे एक दवाखाना चालू केला, त्या परवानगी देण्यासाठी सुद्धा राजकारण केलं गेलं त्या दवाखान्याला, कारखान्यावरच्या. म्हणजे एक व्हिजन असणारा नेता, युवकांचं आशास्थान, अनेक युवकांचे जे प्रश्न आहेत, नोकरी, बेरोजगारी, अनेक प्रश्न जे भाजपनं आश्वासन दिले त्याची पूर्ण झालेले नाहीत, त्या सर्वांवर मात करण्यासाठी विशाल पाटील हाच योग्य मनुष्य आहे आणि आज त्यांचं पारडं जड आहे. निवडून येण्याची त्यांची शक्यता 100% आहे.
कोण पाटील की राखणार सांगली?
निश्चितच संजय काका पाटील की राखणार सांगलीत, कारण आदरणीय पंतप्रधान आमचे नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सांगली लोकसभेमध्ये विकासाची गंगा आलेली आहे. रेल्वेचं दुहेरीकरण झालेलं आहे, रेल्वेचं विद्युतीकरण झालेलं आहे. सांगलीचं रेल्वे स्टेशन नूतनीकरण करायचं आहे. मिरजेचं नूतनीकरणासाठी जवळजवळ 500 कोटी रुपये संजय काकांनी आणलेले आहेत. जतमधले जो ग्रामीण भाग आहे त्या भागामध्ये जे पाणी नाही, आजही पाणी त्या ठिकाणी एखादा नदीकडचा भाग असल्यासारखं त्या ठिकाणी पाणी सुरू आहे. ज्या गावामध्ये पाणी नव्हतं त्यासाठीचं 1001 कोटीचं रुपयाचं टेंडर पण झालेलं आहे. त्यामुळे निश्चितच वेगवेगळे रस्ते, हायवे झालेले आहेत. प्रचंड असा विकास लोकसभेच्या या क्षेत्रामध्ये झालेला आहे आणि त्यासाठी संजय काकांनीच तो पाठपुरावा करून निधी आणलेला आहे आणि त्यामुळे तो विकास झालेला आहे.
विशाल पाटलांची बंडखोरी कुठेतरी संजय काकांना हे जाणार का, धक्का बसणार का त्याचा?
काहीही फरक पडणार नाही. काका मागच्या वेळच्या लोकसभेच्या इलेक्शनपेक्षा 50-50 हजार जास्त मतांनी, म्हणजे जवळजवळ 2-2.5 लाख मतांनी निश्चितच विजयी होतील.
उद्या योगींची सभा आहे, मोठ्या मोठ्या सभा होत आहेत, कुठेतरी भीती आहे का भाजपला सांगलीत?
निश्चितच तशी काही भीती वगैरे काही नाही आहे. वातावरण अतिशय चांगलं आहे. जनतेनेच ठरवलेलं आहे की काकांना निवडून द्यायचं आहे आणि मोदींना पंतप्रधान करायचं आहे. त्यामुळे निश्चितच या ठिकाणी सांगली लोकसभेमध्ये वातावरण अतिशय चांगलं आहे आणि ते आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मत मागतोय आम्ही.
उद्धव ठाकरेंनी देखील उमेदवार दिलाय सांगलीत, चंद्रहार पाटील.
नाही, काय ते उमेदवारचं आम्हाला फार काय त्यांचं आम्हाला चिंता नाही कुणाचीच. विशाल पाटील असतील किंवा चंद्रहार असतील, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर मत मागतोय आणि जनतेतून अतिशय आम्हाला चांगला प्रतिसाद आहे.
दादांना तिकीट देण्यापेक्षा त्यांना न दिल्यामुळे ती जो प्रचार झालेला आहे तो खास करून विशाल दादांना फार मोठा विषय झालेला आहे. त्यांचा ऑटोमॅटिक प्रचार तिकीट न दिल्याचा मोठा झाल्यामुळे त्यांना कोणतीही अडचण सांगली जिल्ह्यामध्ये येणार नाही. 100% दादा निवडून येणार, एक काळ्या दगडाची पांढरी रेघ आहे. आणि खास करून मोदी सरकारनं 10 वर्षामध्ये जर बघितलं आपण तर अल्पसंख्याक समाजाची कोणतीही योजना काही आणलेली नाही. अल्पसमाज 100% काँग्रेसच्या मागे आणि आपल्या सांगली जिल्ह्यातील अल्पसंख्याक विशाल दादाच्या मागे राहून विशाल दादांना प्रचंड मताने विजयी करून देणार ही मी खात्री तुम्हाला देतो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.